Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव हालोंडी, तालुका हातकणंगले येथे महावितरणच्या शॉर्ट सर्किटमुळे पंचवीस एकर ऊस जळून साठ लाख रुपयांचे नुकसान.
Snow Music Studio.
सुनिल पाटील, राजु कागवाडे,धनपाल पाटील. मौजे वडगाव हालोंडी, तालुका हातकणंगले येथे महावितरणच्या शॉर्ट सर्किटमुळे सोमवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भाऊबीज दिवशीच लागलेल्या आगीत तब्बल पंचवीस एकर ऊस जळून सुमारे आठ साठ ते सत्तर लाखाचे नुकसान झाले आहे.
Snow Music Studio.
सदरची घटना सोमवार दिनांक सोळा रोजी दुपारी एकच्या दरम्यान घडली असून रात्री आठपर्यंत आग विझवण्याचे काम चालूच होते.
Snow Music Studio.
शेतकरी यांनी जीवावर घेत तब्बल आठ तासानंतर आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. या घटनेमुळे परिसरातून महावितरणच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत असून त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्याकडून होत आहे.
Snow Music Studio.
मौजे वडगाव फाटासमोरील पाटील धाब्याच्या मागील बाजूस नदीकडे जाणाऱ्या रोडवरील दोन्ही बाजूचा पंचवीस एकर ऊस जळून खाक झाला आहे. गेल्या वर्षी महापूर, नंतर corona व आता Short सर्किटमुळे ऊस, केळी, ठिबक सिंचन याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकरी देशोधडीला लागला आहे.
Snow Music Studio.
ऊस जळीतामध्ये धनपाल पाटील यांचा चार एकर, संतोष गुंडा पाटील यांचा दोन एकर, महावीर Hanumal यांचा दीड एकर तर राजु कागवाडे यांची एक एकर केळीची बाग व एक एकर ऊस.
Snow Music Studio.
याशिवाय अण्णा किनिंगे, तात्यासो पाटील, काकासो पाटील, आप्पासाहेब पाटील, धनपाल पाटील, भुजगुंडा नरदे, माणिक बेळंके, Sanjay Nilkanth, Sudarshan Nilkanth, Santosh Patil, Suresh सुतार, आप्पासो निळकंठ, भीमगोंडा निळकंठ, महावीर हिंगणे, महावीर शेटे व माणिक पत्रावळे यांचा प्रत्येकी एक एकर ऊस जळून खाक झाला आहे.
Snow Music Studio.
घटनेला पूर्णपणे महावितरण जबाबदार आहे.
Snow Music Studio.
Herle ऑफिसला वारंवार तोंडी तक्रार केली, पण याकडे कर्मचारी यांनी काळा डोळा केला. याची जबर किंमत शेतकरी यांना मोजावी लागली. जळीत ठिकाणी साधारणपणे पन्नास एकर ऊसाचे क्षेत्र आहे, तर त्यातील पंचवीस एकर ऊस जळून खाक झाला आहे.
Snow Music Studio.
त्यामधील काही शेतकऱ्यांची आडसाल लागण तर काहींची खोडवा आहे. यामध्ये काही जणांची केळीची बाग, ठिबक सिंचन असे पीक होते. या सर्व खातेदारांच्या ऊस क्षेत्राच्या ठिकाणावरून महावितरणची विद्युत वाहिनी गेली आहे.
Snow Music Studio.
विद्युत वाहिन्या लोंबकळलेल्या स्थितीत आहेत, तसेच ढिल्या पडलेल्या अवस्थेत आहेत. हालोंडीचे क्षेत्र एकूण क्षेत्र हे साधारणपणे पाचशे एकर असून त्यातले एकशे पन्नास एकर क्षारपड जमीन आहे. शेतीमधील विजेचे खांब वाकलेल्या अवस्थेत आहेत.
Snow Music Studio.
दोन खांबामधील तारा लोंबकळतात, त्यामुळे हवेच्या प्रवाहाने या तारांचे घर्षण होऊन उसाला आग लागल्याचे प्रमाण वाढत आहे. महावितरण कंपनीने तारा ओढून घ्याव्यात अशी मागणी वारंवार केली जाते, पण महावितरण कर्मचारी कानाडोळा करत ठेकेदारकडे बोट दाखवतात.
Snow Music Studio.
त्यामुळे शेतकरी यांना कोणी वाली उरला नाही याची खंत आहे. हातकणंगले तहसीलदार प्रदीप वाळे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता पंचनामा कामी मंडल अधिकारी बी एल जाधव, हेरले तलाठी संदीप बरगाले येत असल्याचे सांगितले. तर Herle कनिष्ठ तर महावितरणचे हेरले कनिष्ठ अभियंता एस के कांबळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग थर्ड पार्टी इन्स्पेक्टर यांच्याशी बोलणे झाले असून बुधवार दिनांक अठरा रोजी ते येणार असून त्यांच्या रिपोर्ट आल्यानंतर नुकसान भरपाई संदर्भातील पुढील कारवाई होणार असल्याचे सांगितले.
Snow Music Studio.
याबाबत शेतकरी यांनी आपल्या काय भावना व्यक्त केल्या पाहूया.
घटनास्थळी आमदार राजू जयवंतराव आवळे यांनी भेट दिली आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या समजून घेतल्या आणि सरकारकडे लवकरच पाठपुरावा करू असं त्यांना आश्वासन दिलं. काय म्हणाले पाहूया आमदार राजू जयवंतराव आवळे.
काल दुपारी शॉर्ट सर्किटमुळं आपल्या हालोंडी भागातले बरंच ऊसाचं नुकसान झालेलं आहे, केळीचं बागाचं नुकसान झालेलं आहे आणि बरंच शेतकऱ्यांचं नुकसान बरे बऱ्यापैकी झालेलंच आहे.
बाराशे टन झाला आहे.
किती?
बाराशे टन.
बाराशे टन झालेलं आहे. वीस एकर वीस एक बावीस एकर ऊस त्यामध्ये खाक झालेला आहे.
वीस बावीस एकर.
आणि इथं तलाठी आले आहेत, मी तहसीलदार साहेबांना सांगितलं आहे सर्वे करून घ्यायला, पंचनामा करून घ्यायला. एम एस सी बीचे अधिकारी पण येऊन गेलेले आहेत. आता शंभर टक्के नुकसान भरपाई कसं मिळेल यासाठी मी प्रयत्न करतो. आणि शेतकऱ्यांना आता आर्थिक नुकसान झालेलंच आहे, आर्थिक भरून काढण्यासाठी नेहमीच प्रयत्न करणार. आणि
काल काल साडेबारा वाजता शॉर्ट सर्किटमुळं ऊसाच्या फडाला आग लागली. त्यामुळे जवळजवळ पंचवीस ते तीस एकर ऊसाचा फड जळून गेला. माझ्या स्वतःच्या एक चार एकर ऊस जळाला. आणि काय पाहिजे? हां, काल दुपारी साडेबारा वाजता त्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, ठिणगी पडून. आता स गव्हर्मेंट काय नुकसान भरपाई देते बघूया आता. होय,
झालेल्या नुकसानीत की नाही, हा शॉर्ट सर्किटमुळे जे एवढं नुकसान झालं त्याच्यामध्ये महावितरणनं काहीतरी यो- योग्य पुढाकार घेऊन व झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान कशा पद्धतीनं करता येईल याच्यातनं जरी त्यांनी मग एक मार्ग निवडला तर शेतकऱ्याला तेवढं बरं पडेल.
झालेल्या नुकसानीत भरपाई मिळावी ही अपेक्षा आहे. हे मिळावं.
मागच्या वर्षी अं, महापुरानं अं, घात झाला.
मागच्या वर्षी ते अजून पैसे मिळाले नाहीत.
चालू वर्षी हा चालू वर्षी कोरोनामुळे हे त्यातनं आम्ही खतपाणी घालून ऊस अं, अगदी लहान बाळासारखं त्याला जपून मोठं केलं आणि त्यातून आता हा एकदम त्या महापुराच्या आणि कोरोनाच्या पलीकडचा मोठा घात झाला. ज्या शॉर्ट सर्किट होऊन जी आग लागली त्याच्यानं भयानक नुकसान झालेलं आहे. केळीची बाग उद्ध्वस्त झालेली आहे, ड्रीपचं नुकसान झालेलं आहे, ड्रीप जळून खाक झालेला आहे. ऊसाचा आता हे हा अजून झालेल्या नुकसानीचं अजून पैसे मिळालेले नाहीत. तर शेतकऱ्यांनी आता कसं जगायचं याचा आता खूप मोठा प्रश्न आहे.
गेली दोन वर्ष आम्ही ह्या महावितरणनं जी लाईन ओढलेली आहे ती सगळी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं काम असल्यामुळं त्याचं झोत आणि वाऱ्यामुळं ते शॉर्ट सर्किट होऊन ज्यावेळी ठिणगी पडते तिची तक्रार आम्ही महावितरणकडे वारंवार तोंडी जाऊन साहेबांच्याकडे जाऊन सांगितलेली आहे, पण त्याची काय दखल घेतली गेली नाही. अजूनही अजूनही आहे तशीच परिस्थितीत डांब वाकलेली आहेत, तारा उसाला टेकलेल्या आहेत, आहे त्या परिस्थितीच अजून आहे.
नुसतं करतो करतो म्हणतात कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने.
त्याला कोण दखल घेणार? बागमुळे वाचले नाही तरी खाली गेला.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
हां,
काय सांगायचं?
ऊस जळून.
ऊस जळलाय.
Snow Music Studio.
हां.
काय करायचं आता त्याला बघा.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
उन्हाने
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
ते ऑइल गळत आले ना खाली खाली त्याला. आता हे आता पुढची तार दिसते काय? उसाला टेकले बा, एवढ्या खाली आहे.
Snow Music Studio.
इथे या दाखवतो तुम्हाला. तुम्हाला तारा बघू द्या.
Snow Music Studio. Snow Music Studio.
बघा, हे तिडा पडला बघा, ते तिमड्या बसल्या तिथे साहेब. बघा, ते आता तिडा आहे बघा.
Snow Music Studio.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.